नमस्कार मित्रांनो, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत करतो. बीड पासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या घोडका राजुरी या गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि इथं आपण प्रत्यक्ष गावकऱ्यांकडून जाणून घेणार आहोत, कारण मराठा योद्धा jarange patil यांनी आता मुंबईकडे कूच करण्याचं आवाहन केलं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद संपूर्ण राज्यातून मिळत आहे. मग घोडका राजुरीनं काय काय तयारी केली आपण प्रत्येकाची प्रत्यक्ष मुलाखतीमध्ये जाणून घेणार आहोत. हा, नमस्कार, तुमचं नाव काय?
महादेवराव सुब्राळे.
हा, तुमचं नाव?
मगन दादरा जगदीश घोडके.
अच्छा अच्छा
बाबासाहेब ज्ञानदेव घोडके.
अच्छा, तुमचं?
प्रभू शहादेव घोडके. घोडके अमोल बळीराम. घोडके मनोज. नितीन महादेव घोडके.
वा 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 वा. आपण सगळ्यांनी आता मुंबईला जाण्यासाठी जी तयारी केली त्यासाठी काय काय तयारी करताय तुम्ही?
आता आम्ही अगोदर आम्ही शेतातले कामं सगळे उरकून घ्यायला लागलो आणि शेतातले कामं उरकून आम्ही बाया पोरं लेकरा बाळा सकट सगळे मुंबईला निघणार.
बरं बरं बरं. मग त्यासाठी काय दळण वगैरे काय केलंय का?
पीठ कूट आपण ऊस तोडणीला जसं जातो, आपण ऊस तोडणीला जसं जातो त्या त्या तयारीच आम्ही सगळे निघणार आहे.
मग आता थंडी सध्या आहे आणि मुंबई जवळ पण नाहीये ना.
काय थंडी जरी असली तरी काय आता आरक्षण शेतकऱ्याला काय रानात झोपलं काय, ढेकळं झोपलं काय, ऊसात झोपलं काय, आणि रात्रीचे आम्ही दारे धरतो, अकरा लाईट येते, अकरा लाईट सकाळी सात पर्यंत दारे धरतो. मग काय आरक्षणासाठी काय आमची रानात सुद्धा झोपायची तयारी.
बरोबर आहे मित्रांनो, आपण पाहत आहात की प्रत्येकाची एक जिद्द आहे की आता मुंबईला जायचंय. मग आता मुंबईला जात असताना सोबत काही घेतला असेल ना माळव वगैरे?
घेतलं आम्ही सगळं पीठ मीठ कूट काय जे लागतं ते सगळं घेतलं आम्ही. दोन चार ट्रक लावलेले आहेत. आमच्या गावात मोजून चारशे लोकांचं टार्गेट आहे इथून निघायचं म्हणून. सगळी सोय आम्ही आमच्या संघात घेतलेली आहे.
बरं बरं बरं. आता म्हणजे जवळजवळ अंदाजे आकडा आपल्या गावातून चारशे. मग आता मामा तुमची मुंबईला जायची तयारी पक्की झाली?
हो, पक्की तयारी झाली.
हा,
आता जरी माझ्या कोंबड्या असल्या तर त्या सोडून देऊन मुंबईला मी जाणार आहे.
बरं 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 बरं. कारण jarange पाटलांनी सांगितलेले काल की आता घरातून बाहेर पडा, सगळ्यांनी पुढे निघलं पाहिजे आणि लाखोंच्या त्यांच्या सभा होतोय. आता महाराष्ट्रामधली सगळी मंडळी आपली तिथं पोहोचणार आहे. नमस्कार.
नमस्कार साहेब.
हा नमस्कार, आम्ही Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मधून आलेलो आहोत.
हो.
आता jarange patil मुंबईला कूच करणार आहेत. बीड मध्ये इशारा सभा झाली लाखोच्या सभेनं.
सर, मी स म्हशी सकट बा माझ्या लेकरा बाळा सकट घेऊन येणार jarange साहेबाच्या मुंबईला सभेला वीस तार वीस तारखेला.
बरोबर आहे, बरोबर आहे. की मुंबईला जाण्यासाठी त्यांची तयारी कशी. चला तर मग. हा नमस्कार.
नमस्कार.
हा, काय नाव तुमचं?
भाऊसाहेब सुंदरराव घोडके.
अच्छा, आता jarange patil यांनी मुंबईला जायचं ठरवलेलं आहे, मग अं, तुमची काय तयारी झालेली?
पूर्ण तयारी झालेली आहे. माझा दुधाचा व्यवसाय आहे, मी बंद करून तयारी केली पूर्ण जायची.
वा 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 वा. म्हणजे दुधाचा व्यवसाय आहे तुमचा.
हो हो.
बरं, आता याच्या अगोदर इशारा सभा झाली आणि लाखोची गर्दी होती. मग या परळी बीड रोडवर येणाऱ्या जाणाऱ्यासाठी तुमच्या गावाने काही व्यवस्था केली असेल?
केलती ना, नाश्त्याची बा केलती ना व्यवस्था.
मग आता सोबत काय काय घेऊन निघणार तुम्ही?
हो, सगळं सोबत साहित्य जे लागतं ते.
बर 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 म्हणजे असं कुठली अशी प्रायोजक नाही?
हो. नाही नाही.
मग वाहनं किती निघतील अंदाजे?
वाहनं लमटे काढायचे आपल्या सोयीनुसार.
बर, अच्छा.
हम्म.
पाहिलं मित्रांनो की प्रत्येकाच्या मनामध्ये एकच चंग आहे की आता आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही. आणि manoj jarange patil यांनी दिलेल्या हाकेला आज बीड जिल्हा नव्हे, मराठवाडा नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड प्रचंड प्रतिसाद आहे. त्याचं ते आपण प्रत्यक्ष पाहिली. कॅमेरामॅन अनिरुद्ध काळेसह अनिल तिवारी, घोडका राजुरी.